आझिम भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो, ए एस मोटरमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या सगळ्या ग्राहकांना आणि मित्रांना आणि फटपा फटफटी बाबांच्या व्ह्युअर्सला.
आणि फटफटी बाबाच्या व्ह्युअर्सला. तर आझिम भाऊ, खूप दिवसानंतर आपण अ, आलेलो आहे. तीन महिने झाले, मी तीन महिन्यानंतर व्हिजिट केलेली तुमच्याकडं.
तीन महिन्याच्या नंतर आलेलो आपण. हां, पहिला स्टॉक संपला, आता दुसरा बी संपला, आता ह्या तिसरा स्टॉक आलेला आहे.
तिसरा स्टॉक. तर आझिम भाऊ, आपल्या व्ह्युअर्ससाठी काय स्पेशल राहणार आहे? कोणकोणत्या गाड्या स्टॉकमध्ये आहे?
स्पेशल स्पेशल असं राहणार आहे आपल्याकडं आपल्याकडं सुपर कॅरी तीन आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अशोक लेलँड दोस I four दोन गाड्या राहणार आहे.
अच्छा
आणि लहाना माल थोडा आपल्याकडे सध्या स्टॉक कमी आहे, पण येणार आहे.
अच्छा
आणि सध्या स्कीम अशी राबवत राबवत आहे आपण, झिरोवर बी करतो, पन्नास हजार डाऊन पेमेंटपर्यंत बी करून देतो, झिरोवर बी करून देतो आपण.
झिरोवर पण गाडी काढून देता. तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये हे जे स्कीम आहे ही ऑल महाराष्ट्रासाठी का फक्त लोकलसाठी?
नाही, ऑल महाराष्ट्रासाठी नाही, झिरोवर स्कीम फक्त संभाजीनगर, औरंगाबाद ह्या या जिल्ह्यासाठी आहे. आणि ऑल महाराष्ट्राला पन्नास ते सात हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल मिनिमम.
ऑल महाराष्ट्र मिनिमम.
आणि पेपर जर स्ट्रॉंग असले तिकडे बी तर त्यांना बी आपण झिरोवर करून क काढून देतो, म्हणजे करून देतो लोन, ते बी ट्राय करू शकता आपल्याला, ट्राय करायला काय अर्ज
हां, अच्छा, करून देऊ शकता तुम्ही, ट्राय करू शकता. तर भाऊ, अं, आता आपल्या स्टॉकमध्ये स्मॉल कमर्शियल व्हेकल किती गाड्या आहे आणि कोणकोणत्या गाड्या आहे?
आहे. स्मॉल कमर्शियलमध्ये आपल्याकडे सध्या दहा एक गाड्या आहे आणि त्याच्यामध्ये तीन सुपर कॅरी आहे, दोन अशोक लेलँडचे I four आहे आणि त्याच्यानंतर टाटा एसचे दोन गाड्या आहे आणि लिलँड पाच बोल्टीमध्ये दोन गाड्या आहे.
अच्छा अच्छा
आणि जितोमध्ये सध्या स्टॉक तर आपल्याकडे आहे नाही, जितो सध्या एकच आहे आपल्याकडे, पॅक डब्यामध्ये एकच उभी आहे.
एक जितो आहे आणि बाकीचा जो काही स्टॉक आहे तो हेवी कमर्शियल.
पूर्ण दहा टन बारा टनवाला, पुरा बारा टन दहा टनमधली पुरं गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडं.
आणि ह्या हेवी कमर्शियल व्हेकल जे आहे तुमच्याकडे, ह्या काय डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध आहे?
हे तर आपल्याकडे यांना हेवी कमर्शियलमध्ये दहा टन बारा टनवाले तर सगळे झिरोवरच आहे, पुरं झिरोवर आहे आपल्याकडं.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये? Zero down payment,
फक्त कस्टमरपाशी लायसन पाहिजे, Aadhaar card, PAN card, licence heavy पाहिजे, घर स्वतःचे पाहिजे, लाईट बिल पाहिजे आणि असलं तर एखादा गॅरेंटर.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये काढून देणार.
झिरोमध्ये औरंगाबाद आपलं स छत्रपती संभाजीनगर औरंगाबादवाल्यांसाठी तर पूर्ण झिरोवरच आहे आपल्याकडं, पुरा झिरोवर आहे आपल्याकडं.
झिरो डाऊन पेमेंट. जबरदस्त आझिम भाऊ, जबरदस्त. आज फटफटी बाबाचे व्ह्युअर्स हा व्हिडिओ पाहून खुश होतील काय?
खुशनी एकदम धमाकाच केला, आता नवीन वर्षाचा आहे ना धमाकाच आहे आपल्याकडं.
जबरदस्त. काय सांगता भाऊ, कुठून सुरू का
इकडून सुरू करू आपण संदीप भाऊ. एम एच ट्वेंटी लोकल नंबरमध्ये सुपर कॅरी,
काय सांगता?
Maruti Suzuki super carry first ओनरमध्ये दोन हजार एकोणीस मॉडल आहे. गाडीचा ऑफर ठेवलेला आहे आपण साडेचार लाख रुपये, चार लाख एकवीस हजारमध्ये फायनल देऊन टाकू. आणि ह्या गाडीला बी आपण झिरोवर बी देऊ शकतो आणि पन्नास हजार डाऊन पेमेंटवर बी गाडी भेटणार आपल्याला.
कंडिशन
सुपर कॅरी गाडी एकदम ओरिजिनल कंडिशनमध्ये, दोन गाडी दोन टायर मागचे बटन आहे आणि समोरचे दोन टायर चाळीस पन्नास पैसे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये गाडी,
जबरदस्त.
जबरदस्त आझिम भाऊ, जबरदस्त.
मारुती सुझुकी सुपर कॅरी दोन हजार एकोणीस मॉडल.
नेक्स्ट कोणती राहणार आहे भाऊ?
नेक्स्ट राहणार आहे आपल्याकडे टा- छोटा हाती टाटा एस.
छोटा. काय सांगता?
दोन हजार चौदा मॉडल आहे. गाडीला टायर लोकल आहे. दोन हजार चौदाची आहे. गाडीचा हौदा वगैरे छान बनलेला आहे. टाटा एसमध्ये आपल्याकडे भरपूर राहतो स्टॉक, पण सध्या दोनच गाड्या आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे, याचा ऑफर आपण अं, अडीच लाख रुपये ठेवलेले आहे. ही गाडी बी आपण दोन एकवीस दोन दोन पंचवीसपर्यंत देऊन टाकू आणि हिला बी दोन लाख रुपये लोन करून देऊ.
तर किती द्यायचे?
हिला का वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
वीस ते पंचवीस हजार.
वीस ते पंचवीस हजार टाटा एस.
नेक्स्ट भाऊ.
एक्स टी मॉडेलमध्ये. नेक्स्ट राहणार आहे आपल्याकडे संदीप भाऊ अशोक लिलँड दोस्त. लोकल औरंगाबाद नंबरमध्ये आहे. अशोक लिलँड दोस्त पाच बोल्टमध्ये आहे. दोन हजार अठराची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडी पुरी ओरिजिनल ओरिजिनल आहे. या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे आपण साडेपाच लाख रुपये. ही गाडी आपण फायनल फायनल म्हणजे एकदम फायनल देऊन टाकू पाच लाख एक हजारमध्ये.
पाच लाख एक हजार फायनल.
पाच लाख एक हजार रुपये आणि साडेचार लाख रुपये लोन मारून द्यायच्यावर.
किती बोलटी हो?
पाच बोल्टी.
पाच बोल्टी.
पाच बोल्टी दोस्त प्लस म्हणते याला.
आहे
याच्यामध्ये चार बोल्टी, पाच बोल्टी आणि त्याच्यानंतर येतो I four.
आहे
तर हे पाच बोल्टी आहे, दोस्त प्लस, दोन हजार अठरा मॉडल. गाडीला चारी टायर न्यू ब्रँड नावेल अं, नवीन लावेल आहे पूर्ण. चारी टायर नवीन आहे गाडीला.
सुपर भाऊ.
साडेपाच लाख रुपये ऑफर आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट राहणार आहे आपल्याकडे carry, super carry, Maruti Suzuki super carry turbo, म्हणजे डिझेलमध्ये गाड्या आहेत तिन्ही बी आपल्याकडे. सी एन जी पेट्रोलमध्ये काहीच नाही आपल्याकडं.
सुपर गाडी. अच्छा अच्छा.
पूर्ण गाड्या सुप- अं, पूर्ण जितकं बी लहान कमर्शियल आहे ना, पूर्ण डिझेलमध्ये.
डिझेल.
पेट्रोल सी एन जीमध्ये काहीच अवेलेबल नाही. दोन हजार अठराची गाडी राहणार आहे. गाडीला हिला बी चार टायर नवीन आहे, म्हणजे सत्तर पैसे टायर आहे. हिचा ऑफर चार लाख पंचवीस हजार रुपये ठेवलेला आहे आपण. ती एकोणीसची होती, ही अठराची आहे. हिचा ऑफर ठेवलेला आहे आपण चार लाख पंचवीस हजार रुपये. ही गाडी देऊ आपण तीन लाख एक्क्याऐंशी हजारमध्ये देऊन टाकू.
तीन लाख एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजारमध्ये देऊन टाकू आणि साडेतीन लोन बी मारून देऊ.
साडेतीन लाख रुपये लोन दिल्याच्या नंतर म्हणजे समोरच्यांना द्यायचे किती तुम्हाला?
तीस ते पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल या गाडीला.
तीस ते पस्तीस हजार. कोणती गाडी हो?
मारुती सुझुकी सुपर कॅरी डिझेलमध्ये दोन हजार अठरा मॉडल, टायर साठ पैसे, गाडी फर्स्ट ओनर आहे.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. तर आझिम भाऊ, असंच काहीतरी स्टॉक घेऊन यायचं जेणेकरून आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना एक व्हिडिओ पाहताना एक असं वाटेल की यार फटफटी बाबाजी कुठं व्हिडिओ बनवतोय तो खास आपल्यासाठीच बनवतोय, गरिबासाठी बनवतोय.
आपल्याकडं संदीप भाऊ पूर्ण आहे ना, जे ड्रॉ ड्रायव्हर लोक आहे, ज्यांना मालक बनायची इच्छा आहे, ज्यांच्याकडे पैसा नाही, म्हणजे गरिबी हालातचे लोकांकडे ड्रायव्हरिंग करतात, पुरी रात काळी करतात आणि त्यांना काही पैशाचा ड्रायव्हर ड्रायव्हरकीमध्ये काय उरणार आहे त्यांना, ड्रायव्हरकीमध्ये जात आहे.
हं. पुरी जिंदगी ड्रायव्हर तुम्ही जाते बरं
अशा माणसाला आम्ही मालक बनवतो.
सुपर भाऊ,
झिरोवर बी करून देतो, पंचवीस तीस बी आले तर करून देतो. मग ती गाडी लहानी असो किंवा दहा टन असो किंवा बारा टन असो, आपल्याकडे तेवढं काम आपण करून देतो त्यांना.
सुपर भाऊ,
झिरोवर बी करून देतो, पंचवीस तीस पन्नास लाख रुपये बी करून देतो.
खतरनाक.
आणि त्याच्यानंतर राहणार आहे टाटा एस एक्सल, म्हणजे टाटा एस ती याच्याहून थोडी मोठी राहते लांबीमध्ये. दोन हजार अठराची गाडी आहे. तिचा ऑफर आपण सा चार लाख रुपये ठेवलेलं आहे. हिला बी साडेतीन तीन सत्तरपर्यंत फायनल करून देऊ. हिला बी आपण ते तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ ही गाडी.
तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन,
तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ. दोन हजार अठरा मॉडल टाटा टाटा एस एक्सल, गाडीला चारी टायर सत्तर पैसे, सत्तर ते ऐंशी पैसे. या गाडीला बी आपल्याला तीस ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल फक्त, तीस ते चाळीस हजार रुपये.
तीस ते चाळीस हजार.
आणि या गाड्यामध्ये असं राहतं संदीप भाऊ, या गाड्यांना म्हणजे बहुतेक लायसन नसलं बी किंवा लर्निंग टी आर असं बी चालतं.
अच्छा अच्छा, म्हणजे लायसन नाही तरी मॅनेज होऊन जाईल.
हां, या गाड्यांना आपण हा मॅनेज करू शकतो किंवा लायसनवाला गॅरंटर लावून आपण फाईल काढून देतो.
नेक्स्ट भाऊ.
त्याच्यानंतर राहणार एक कडक गाडी एकदम फुल न्यू ब्रँड कंडिशनमध्ये संदीप भाऊ, फक्त फक्त तेरा हजार किलोमीटर चाललेले, फक्त तेरा हजार किलोमीटर चाललेले, पूर्ण चारी टायर नवीन आहे गाडीला.
तेरा हजार किलोमीटर.
दोन हजार वीस मॉडल आहे, एम एच चौदा पिंपरी चिंचवड नंबर पिं पिंपरी चिंचवड आर टी ओ आहे. गाडीवर लोन वाय काहीच नाही आहे, ऑन कॅश गाडी आहे, नील गाडी आहे. दोन हजार वीसची गाडी सात लाख रुपये ऑफर ठेवलेलं आहे. ही गाडी आपण सहा लाख पंच्याहत्तर हजारमध्ये फायनल देऊ आणि सहा लाख रुपये लोन बी मारून देऊ.
समोरच्यान किती द्यायची तुम्हाला?
पन्नास ते साठ सत्तर हजार रुपये लागेल यायला बी. आणि जर हा आणि जर आपलं ऑर्डरचा जसं शंभर किलोमीटरचा आतमधला असलं त्याला बी झिरोची स्कीम देतो आपण ह्या गाडीला, झिरोवर बी देतो.
साठ सत्तर हजार रुपये झिरो डाऊन पेमेंट.
फक्त हिला हे हिला पे लायसन वगैरे पेपर स्ट्रॉंग पाहिजे, झिरोवर बी होती किंवा पन्नास साठ हजार डाऊन पेमेंटमध्ये होती. गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी म्हणजे एकदम पेटी पॅक, जसा शोरूम कंडिशनमध्ये गाडी,
हा नवी एकदम कोरी कट गाडी आहे.
कोरी कट तेरा हजार किलोमीटर चाललेली फक्त. दोन हजार वीस मॉडल, सात लाख रुपये ऑफर, सहा पा सहा लाख पंच्याहत्तरमध्ये फायनल देऊ आणि सहा लाख रुपये लोन बी मारून देऊ, त्याच्यावर बी करून देऊ लोन थोडंफार. आणि फर्स्ट ओनरमध्ये गाडी. बऱ्याचशी कस्टमरची मागणी राहते संदीप भाऊ का ह्या गाड्यामध्ये बी झिरोवर करून द्या, पण काही काही असे जिल्हे राहतात जिथं लोनची अडचण येते, असे पण जिल्हे राहतात.
अच्छा, असे पण जिल्हे राहतात.
आपल्याकडे कमीत कमी दहा कंपन्याचे लोन आहे, फायनान्स कंपनी आहे. ते आपलं छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद सोडून जर बाहेरचे असले तिथं बी ते कंपनी आहे, पण थो त्यांच्याकडे अशा गाड्यांना थोडं रसेल म्हणजे त्यांच्याकडे याचं ग्रीड कमी राहतो, त्याच्यामुळं लॉ डाऊन पेमेंट लागतं. सरासरी पन्नास हजार धरून चला, पन्नास साठ हजार रुपये. आता ही राहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे अशोक लेलँड दोस्त I four, ती बी I four आहे, ही बी I four आहे, दोन हजार एकवीसची गाडी.
ही बी फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. हिचा ऑफर ठेवलेला आपण साडेसात लाख रुपये. हे बी सात लाख रुपयामध्ये फायनल करून देऊ आपण आणि साडेसहा लाख रुपये लोन करून देऊ गाडीवर.
साडेसहा लाख रुपये.
साडेसहा लाख रुपये. या गाडीचे प टायर पुरं पन्नास पैसे, पन्नास प फिफ्टी पर्सेंट या गाडीला टायर आहे. दोन हजार एकवीसची गाडी, एकवीसची गाडी आय फोरमध्ये येते.
दोन हजार एकवीस मॉडेल. हो, आपला एक वेळेस ॲड्रेस शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे नगर पुणे हायवे, वाळूज गरवारे कंपनीच्या बाजूला, साई इंडियन पेट्रोल पंपच्या बग बगलमध्ये, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. लोकलमध्ये म्हणजे जास्त लोक जर आपल्याला त्यांना जर ॲड्रेस नाही सापडत तर छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये जर आले ते तर ते कोणाला विचारलं का वाळूज गावापाशी जायचं आहे तर वाळूज गा गाव आपल्या आपल्या ऑफिसपासून एक अर्धा किलोमीटरवर आहे.
अच्छा,
आणि जर नाही सापडलं तर साई इंडियन पेट्रोल पंप कोणी सांगू शकतो, लय मोठा साई इंडियन पेट्रोल, हां बाजूला साई इंडियन पेट्रोल पंप आहे.
बाजूला आहे तुमचा आहे.
त्याच्यानंतर राहणार ही चौथी सुपर कॅरी एम एस ट्वेंटीमध्ये आहे, दोन हजार अठराची गाडी, फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीला या या गाडीला बी चारी टायर नवीन आहे. दोन हजार अठराची डिझेलमध्ये गाडी आहे. या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे आपण चार लाख पंचवीस हजार रुपये. ही गाडी आपण तीन पंच्याहत्तरमध्ये फायनल करून देऊ आणि साडेतीन लाख रुपये लोन बी मारून देऊ. या गाडीला तीस ते पस्तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये हिचं बी काम होऊन जातं.
तीन पंच्याहत्तर.
गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे, पुरी ओरिजिनल गाडी आहे, हौदा वगैरे एकदम छान आहे गाडीचा, काही लावायची गरज नाही, फक्त चावी आणायची आणि धंद्याला लागायचं काम आहे.
किती आणत सांगितले तुम्ही?
हिला तीस ते पस्तीस चाळीस हजार रुपये.
पस्तीस ते चाळीस हजार रुपये घेऊन या.
हां
आणि कोणती गाडी?
हा super carry, Maruti Suzuki super carry, demand फार आहे संदीप भाऊ याला.
दोन हजार.
म्हणजे याच्यामध्ये सी एन जी बी आहे, पेट्रोल बी आहे, पण त्या गाड्या आपण विकत नाही, त्या गाड्या येत बी नाही आपल्याकडे. सी एन जी आणि पेट्रोलवाल्या पूर्ण डिझेलमध्ये गाड्या राहते आपल्याकडं. त्याच्यानंतर एकच राहिलेली आपल्याकडं जितो गाडी राहिलेली फक्त, महिंद्राची जितो, त्याचा बी फार डिमांड आहे, पण सध्या आपल्याकडे आहे नाही अवेलेबल. एकच गाडी उभी आहे सध्या.
गोळी मार ट्रान्सपोर्टला भारी सेटर आहे का काय?
नाही हा मागून डब्बा आहे त्याला, गाडी आडवी उभी केलेली आहे, ते जा जागाची थोडी अडचण होती म्हणून. दोन हजार ही गाडी लोकल औरंगाबाद नंबरमध्ये आहे आणि फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, दोन हजार अठराची पॅक डब्यामध्ये.
सांगता भाऊ?
म्हणजे ज्याला जे अंड्याचा व्यापार करते, कुरिअरचा आहे, ज्यांच्याकडं कंपन्याचा आहे, अशा माणसासाठी गाडी, किंवा मग चिप्स वगैरे स्नॅक वगैरे अशा लो अशा कस्टमरला ह्या गाड्या लागतात.
अच्छा,
दोन हजार अठराची गाडी आहे, दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, अडीच लाख रुपयामध्ये फायनल करून देऊ आणि पटलं तर याच्यावर आपण अडीच बी लोन मारून देऊ.
झिरो.
हां, आणि जर बाहेरचा कस्टमर असलं तर पन्नास एक हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल हिला.
दोन हजार कधीची म्हटले?
दोन हजार अठराची आहे, सात सोळा गाडी आहे, महिंद्रा जितो सात सोळा पॅक डब्यामध्ये आहे. गाडीला टायर थोडे नरम गरम आहे, दोन एक टायर टाकावं लागेल. याच्यामध्ये बी आपण निगोशिएबल करून देऊ.
तर अझीम भाऊ, आता हेवी कमर्शियलचा आपण तो व्हिडिओ वगैरे कव्हरच केलेला आहे ऑलरेडी.
हा, ऑलरेडी.
मला हे विचारायचं होतं की आता स्मॉल कमर्शियल व्हेकल जे आहे याच्यामध्ये अपडेट होणार आहे का?
स्मॉलमध्ये आपल्याकडं येणार आहे अजून, आपल्याकडं टाटा एस येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, लिलँड गाड्या बी येणार आहे, अं, चार बोल्टी. त्याच्यानंतर सुपर कॅरियर आहे आपल्याकडं अवेलेबल. बरेचसे गाड्या येणार आहे अजून, आठ दहा गाड्या येणार आहे. म्हणजे अजून हे काय चा हे वर्षाचा आता पहिला महिना आहे आणि सध्या डीलर लोक इतकं आणले नाही गाड्या. आता हे दहा तारखेच्या नंतर बरेचसे गाड्या येणार आहे आपल्याकडे. दहा टन, बारा टनमध्ये भरपूर येणार आहे. त्याच्यानंतर लहान कमर्शियलमध्ये बी भरपूर गाड्या येणार आहे. टाटा एस, सु आपलं अशोक लिलँड, त्याच्यानंतर आय फोरमध्ये येणार आहे, जितोमध्ये बी येणार आहे गाड्या. आणि जे नसले ते हां जे नसलं ना नाही बी आमच्या आमच्याकडे आहे तर ते अवेलेबल बी करून देतो आपण.
म्हणजे बराचसा स्टॉक अपडेट होणार आहे आपल्याकडे. सुपर सुपर, खूप छान अशी माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवलेली आहे अझीम भाऊ. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.